या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराया त्यांच्या जीवनातील अतिशय महत्वाचा प्रसंग प्रतिपादन करतात. काय प्रसंग आहे? जगद्गुरु तुकोबाराया म्हणतात की पांडुरंग परमात्मा आणि नामदेवराया माझ्या स्वप्नामध्ये आले आणि स्वप्नामध्ये आल्यानंतर मला त्यांनी काम सांगितलं. काय काम सांगितलं? जगद्गुरु तुकोबारायांना जे स्वप्न पडलं, काय स्वप्न पडलं? पांडुरंग परमात्मा आणि नामदेवराया जगद्गुरु तुकोबारायाच्या स्वप्नामध्ये आले आणि त्यांना काम सांगितलं. काय काम सांगितलं? त्या स्वप्नाचाच आविष्कार म्हणजे ते काम म्हणजे जगद्गुरु तुकोबारायाची अभंग गाथा. विठ्ठल विठ्ठल हो हो हो. अभंगाची प्रस्तावना अशी आहे की या महाराष्ट्र मायभूमीमध्ये अनेक संत महंत सिद्ध ऋषी मुनी अवतीर्ण झाले. या ऋषीजनांचं, मुनिजनांचं आणि संतजनांचं या मृत्यूलोकामध्ये अवतार घेण्याचं किम प्रवचन असते. काय प्रवचन आहे? हे जगत अडरानाने धावत आहे. अनादिकालापासून मायेच्या जबड्यामध्ये गुरफटलेल्या या जगाला निवृत्त करण्यासाठी साधू संत या मृत्यू तलावावर दयेची उपाधी धारण करून अवतीर्ण झाले. विठाला विठाला. हो, या मृत्यू तलावावर साधू पुरुष अवतीर्ण झाल्यानंतर या जगाच्या परमकल्याणासाठी त्यांनी काय केलं? त्यांनी एकच केलं की भगवान परमात्म्याचा जो संदेश आहे तो संदेश दूरवर जावा यासाठी त्यांनी साधन स्वीकारलं. काय स्वीकारलं अंगद महाराज? नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, ज्ञानदीप लावू जगी, नाचू कीर्तनाचे रंगी, नाचू कीर्तनाचे रंगी, रंगी रंगी या मूर्ती तलावर साधू संत अवतीर्ण झाल्यानंतर या जगाच्या परम कल्याणासाठी नामसंकीर्तनाचं काय माध्यम त्यांनी स्वीकारलं आणि ते स्वीकारून या जगाच्या परम कल्याणाचा विचार त्या साधू पुरुषांनी केलेला आहे. का हो? मग या भूतलावर अनेक संत मंडळी अवतीर्ण झालेले आहेत. त्यापैकी दोन संत मात्र असे आहेत की त्यांनी स्वतःच जीवनचरित्र अभंगाच्या माध्यमातून, नाम कवित्वाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या समोर मांडलेलं आहे. ते दोन संत कवी कोणते म्हणाल तर श्री संत शिरोमणी नामदेव महाराज व श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज होत. विठ्ठल. त्यापैकी आपल्याला श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्ताने आपण विचार करणार आहोत. त्या नामदेवरायांचा आपण जीवनचरित्राचा विचार करणार आहोत. तो विचार करीत असताना कसा करणार आहोत? सूत्ररूप विचार करणार आहोत. कारण सूत्र आपण ऐकून आहात. सूत्र कशाला म्हणायचं? वायुपुराणामध्ये त्याची व्याख्या आलेली आहे. अल्पाक्षरम असदिग्धम सारवत विश्वतो मुखम अस्तोभमान वदयंच सूत्रम सूत्र विदो विदोह. अल्पाक्षरम असदिग्धम, विशाल अर्थ अल्पाक्षरामध्ये प्रतिपादन करणे याला सूत्र असं म्हणतात. पुनरुक्तीचा भाग गाळून गुडासाचा खुलासात्मक जे सांगितल्या जातं त्याला सूत्र असं म्हणतात. अनेक भिन्न मते प्रगट करणारे, थोडक्यात निर्दोष लक्षणाने प्रतिपादन करणारे जे वाक्य असते त्यांना सूत्र असं म्हणतात. अनेक तंतूचा समुदाय विदीर्ण झालेला आहे, तो संघटित करून त्याचा पट तयार केला जातो, त्याला सूत्र असं म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. सूत्र म्हणजे आपल्या चांगलं लक्षात आलं. थोडंसं खालच्या भाषेमध्ये सांगतो. उदाहरणार्थ अनेक कापसाचे तंतू विदीर्ण झालेले आहेत, पण देवाला वात लावायची, कापूस नाही, पण कापूस आहे, पण कसा आहे? विदीर्ण झालेला आहे. तो कापूस जमा करून त्याची वात तयार केल्या जाते, त्याला सूत्र असं म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
हो, इकडं तिकडं कापूस पडलेला आहे असं बोलण्यापेक्षा ते जमा करून त्याचा प काय केला, तो वात तयार केली. आणि मग म्हटलं आता हे कापूस आहे, हे वात आहे, याला काय म्हणायचं? सूत्र असं म्हणायचं. म्हणजे विशाल अर्थ विदीर्ण झालेला कापूस त्याचा अस्तव्यस्त वर्णन करण्यापेक्षा ते जमा करून त्याचा काय केला जातो, पट तयार केला जातो किंवा त्याची वात तयार केल्या जाते, त्याला सूत्र असं म्हणतात. तसं नामदेवरायांच्या जीवनचरित्राचा आपल्याला विचार करायचा आहे. पण नामदेव महाराजांचं गहन असं जीवनचरित्र आहे, त्यापैकी मात्र आपल्याला काय करायचंय, सूत्ररूप विचार करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संत नामदेव महाराजांची आज काय आहे, संजीवन समाधी सोहळा, अर्थात आपल्या भाषेमध्ये पुण्यतिथी आपण असं म्हणतो. संत नामदेव महाराजांची प्रतिमा ब्रह्मचैतन्य शास विराजमान ब्रह्मलीन सद्गुरू सीताराम महाराज यांच्या विचाराच्या माध्यमातून त्यांच्या हस्ते बाबाचा अंतकरण या तेलंगशी गावामध्ये नामदेवरायांची मूर्ती स्थानपन्न करण्याचा विचार उदयाला आला आणि गावकरी मंडळीने तो विचार.